देवाधर्माच्या नावावर खरं तर स्वतःचे पाप धुतले जातात, कारण 10 वर्षाचा इतिहास आहे राजकीय, जो अत्यंत या देशातल्या नागरिकांसाठी वाईट गेलाय. म्हणजे 10 वर्षात काय केलं असेल तर या देशाची वाट लावली, जेवढ्या केंद्रीय एजन्सीज आहेत त्यांचा गैरवापर केला आणि जेवढ्या शासनाच्या जमिनी आहेत त्या सगळ्या गिळण्याचं, घशात घालण्याचं किंवा विकण्याचं काम केलं. 10 वर्षाचा इतिहास काय सांगावा, 10 वर्षाचा राजकीय इतिहास काय मांडावा, तर तो 100% हा न सांगण्यासारखा आहे. आणि मग ते पाप धुवून टाकण्यासाठी कदाचित जनतेचे जे हाल झालेले आहेत, खरं तर जनता सुद्धा विसरते की काय असा संशय निर्माण होतो, कारण वेगळे वेगळे इव्हेंट दिले जातात आणि त्याच्यामध्ये सगळं विसरलं जातं. पण मित्रांनो, विसरायचं नाही, लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला 10 वर्ष जो त्रास सहन करावा लागलाय, एक एक दिवस तुम्हाला ज्या महागाईच्या खाईमध्ये लोटलं गेलं, एक एक दिवस जे तुम्हाला बेरोजगारीच्या खाईमध्ये लोटलं गेलं, एक एक दिवस आपल्या नेत्यांना किंवा आपल्या कारभाऱ्यांना ज्या पद्धतीनं छळण्याचं काम केलं, ते विसरणार का? बरं, काय नाही केलं 10 वर्षाचा इतिहास सांगा, एक काम सांगा काय चांगलं केलं. सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा स्मार्ट सिटीचं गाजर दाखवलं. तुम्ही ज्या ज्या स्मार्ट सिटीच्या यादीत जी शहरं होती त्यांची बकाल अवस्था बघा, आणि त्याच्यामध्ये तर निवडणुका नसल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेला सुतकच पडलंय. वांझोट्या महानगरपालिका झाल्यात ज्या विकास करू शकत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं काय केलं 10 वर्षामध्ये, तर पहिल्यांदा केली नोटबंदी. सर्वसामान्य माणसं आहे तुम्ही, तुम्ही व्यापारी असू द्या, छोटे मोठे उद्योग व्यवसाय करणारे जिवंत माणसं असू द्या, अक्षरशः त्या नोटबंदीनं तुमचे केसानी गळे कापलेत, केसानी. खरी गोष्ट आहे का नाही? आणि काय सांगता हो तुम्ही, आम्ही धार्मिकतेने भावनिक असता, देवाधर्माच्या नावावर आजपर्यंत तुम्ही फक्त राजकारण केलं, मतं मागितली, वेगळ्या वेगळ्या कुरबुऱ्या काढल्या, धर्माच्या नावावर एकमेकांच्या विरोधात शिंतोडे उडवण्याचं काम केलं आणि मग त्याच्यातून राजकारण साधण्याचा प्रयत्न केला. आमची माणसं ही मागचं विसरतात आणि मग सध्याचं विद्यमान जे काही असतं ते त्या ठिकाणी सगळं लक्षात घेऊन पुढे चालण्याचा प्रयत्न करतात. पण जो काळ गेलाय तो विसरता येणार नाही. काय झालं होतं नोटबंदीच्या काळात? तुमचे हक्काचे पैसे अचानक त्या ठिकाणी कसे घातले गेले? आमच्या महिला भगिनी विसरू नका ताई, मावशी, अजिबात विसरायचं नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे.
आम्हाला माहिती आहे, साखराच्या डब्यामध्ये, तांदळाच्या डब्यामध्ये, गव्हाच्या डब्यामध्ये किंवा मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्ही पैसे ठेवायचा. असा एक स्वतंत्र तुमची स्वतःची एक रिझर्व्ह बँक असते जिथं तुम्ही पैसे ठेवायचा. काढावे लागले का नाही नोटबंदीत तुम्हाला? किती छळलं हो? अचानक न सांगता अचानक नोटबंदी केली. त्यावेळेस सन्माननीय राष्ट्रपती प्रणव मुखर्जी साहेब होते, कदाचित त्यांना सुद्धा निर्णय माहित नव्हता, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि देशहिताचा निर्णय म्हणून त्यांना तो घ्यावा लागला. तो चांगला आहे वाईट आहे, पण निर्णय कशासाठी घेतला होता? या देशामध्ये प्रचंड काळा पैसा आहे, या देशामध्ये म्हणजे आपला पैसा हा परदेशात त्या ठिकाणी पाठवला गेला, परदेशातला पैसा काळा सगळा भारतात आणायचा. आणि झालं काय? त्याच्या पुढचं अजून एक चौथं उदाहरण म्हणजे बरीच आपली करन्सी शत्रू राष्ट्राकडे, जे काही दहशतवादी असतील, ते नक्षलवादी असतील, ही घाणेरडी गँग सगळी यांच्याकडे सुद्धा पैसा आहे आणि त्यांचे थोबाड बंद करण्यासाठी कदाचित नोटबंदी केली. पण झालं काय? अहो, नोटा बदलेपर्यंत, चेंज करेपर्यंत पुढाऱ्यांकडेच नोटा होत्या, लाखोनी नोटा सापडल्या, बॅगाची बॅगा आल्या कशा काय? एकाच दिवसात 2-5 कोटी नोटा सापडतात कसं काय? बर, ज्यांच्याकडे गडगंज पैसा होता, बेनामी संपत्ती होती, त्यांना अडचण. पण असे कित्येक लोक आहेत, फार कमी असतील हो, लोक फार हुशार आहेत. ज्यांच्या तोंडावरची माशी उठत नव्हती ती सहज म्हणायचं, आहेत का 2-5 कोटी, 2-5 टक्क्यांनी बदलून येतो. अरे तुझा काय बाप बँकेत आहे का? रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर तुझ्या घरातला घरगडी आहे काय? पण लोकांना छळलं गेलं, नोटबंदी झाली, हातावरची पोट अक्षरशः बेहाल झाली, नोटबंदीतून बाहेर न पडतो, एवढी महागाई वाढवली साहेब. 7-8 वर्ष महागाईत काढले, काढले का नाही? आणि महागाई एवढी वाढवून ठेवली, पहिल्यांदा नाव ठेवत होते, पहिले वाईट होते म्हणून ह्यांच्या हातात सत्ता दिली, ह्यांनी तर पार कुपाटास लावून टाकला, वाट लावून टाकली. काय केलं 10 वर्षात नाही सांगू शकत. उद्या निवडणूक आहेत लोकसभेच्या, अजून 2-2.5 महिन्यात आचारसंहिता लागेल, सांगणार काय तिथं? मग एकच मुद्दा आहे, Ram mandir, Ram mandir भावनेचा मुद्दा आहे. पण फक्त राम मंदिरावर मत मिळणार आहेत का? लोक रामाच्या मंदिरामुळे तुमच्यावर का विश्वास ठेवतील? राम मंदिर करणं हे तुमचं कर्तव्य होतं म्हणून आजपर्यंत तुम्ही राजकारण केलं, तुम्हाला त्याचं फळ मिळालंय.
कोविडचा काळ आला, अक्षरशः आरोग्य यंत्रणा कुचकामी होती, किती माणसं मेली हो. म्हणजे तुम्ही नोटबंदीत संपून टाकलं, महागाईत बेरोजगारीत संपून टाकलं, थोडेफार जिवंत होते, कोविड आला ना असे धक्क्याने मेले, मारले गेले. आता ते कोणाच्या निष्क्रियतेचं फळ आहे अजिबात आम्हाला माहित नाही, ते तुम्ही शोधायचंय. त्याच्या पुढे जाऊन अजून विचार करावा म्हटलं तर जातीवादाचे पिल्ल सोडले जात आहेत, धर्मवादाचे पिल्ल जात आहेत. आमच्या राज्यातले कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, सत्ताधाऱ्यांचा सुद्धा नेता असू द्या, नाहीतरी त्या ताईचा कारखाना जप्त केलाच ना, कुठलाही नेता असू द्या, आर्थिक दृष्ट्या त्यांनीही लोकांच्या मुंड्या मोडल्या म्हणून सरकारने त्यांचं कंबरडच मोडून टाकलं. कित्येक नेते आतमध्ये गेले होते मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात. हे सगळं झालं म्हणजे 28 लोक या देशाला करोडो रुपयाचा चुना लावून गेले. त्याच्यातले 28 मधले 22 फक्त एका गुजरात मधले, त्याच्यातला मोदी सुद्धा आहे. मोदींनी भारताला चुना लावून परदेशात गायब काय केलं त्याचं? मग हे कुणाच्या मर्जीतून गेले असतील? याचं उत्तर कोण देणार? काळा पैसा आणणार होते, अजून नाही आणला. विजय मल्ल्या गेला, तो नीरव मोदी गेला, अजून असंख्य गेले, काहीच नाही. याच्यावर चकार शब्द काढायला कोणी नाही. आणि हे आज आमच्या देशात आजपर्यंत घडतंय. किती शासनाच्या अशा निमशासकीय संस्था होत्या, दिवाळं काढलं गेलं. कोण बोलताय त्याच्याबद्दल? आहे का कोण बोलणार? आहे का कोण भूमिका मांडणार? अजिबात नाही. ही जर अवस्था आमच्या देशाची असेल, ही जर अवस्था प्रत्येक राज्याची असेल, आणि जर काही नाही जमलं तर मग त्या त्या ठिकाणचे आमदार फोडायचे, खासदार फोडायचे, पक्ष फोडायचे. चुलता पुतण्या तर असं सहज फोडाफोडीचे काम झाले, सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. आणि आता एकच आपका तो बस बस यही सपना, राम नाम जपना और पराया माल सब अपना, ही फक्त परिस्थिती आहे, करून ठेवलेली आहे. याच्यावर मतदान करणार का? याच्यावर यांच्या पाठीशी राहणार का? त्यांचा हक्क आहे या मुद्द्यावर त्या ठिकाणी निवडणुकीत मत मागायचा, पण तुम्ही तुमचा छळाचा बदला घेणार आहात की नाही, एवढंच आपलं म्हणणं आहे. सगळं फक्त वेळात काढायचंय. 10 वर्ष तुम्हाला विसरायला लावायचे म्हणून हा सगळा इव्हेंट आहे. 10 वर्षात तुम्ही सगळे जे काही महागाई, बेरोजगारी, सगळ्या संस्था, ईडी, सीबीआय यांचा छळ,